सर्वप्रथम अ, आपलं मी स्वागत करतो या ठिकाणी आणि लातूरमधल्या सर्व जनतेचे आभार मानतो की आतापर्यंत सर्वांचा मला पाठिंबा आहे. विषय असा आहे, आम्ही सर्व सर्वसाधारणपणे अ, सेवानिवृत्त वेगवेगळ्या खात्याचे कर्मचारी, अधिकारी व काही छोटे छोटे व्यापारी यांनी माहेश्वरी नागरी सहकारी पतसंस्थेमध्ये अ, ठेवी ठेवलेल्या आहेत. ही पतसंस्था साधारणतः दोन हजार आठ पासून आजपर्यंत कार्यरत आहे. या पतसंस्थेचे संचालक मंडळ, जे की अध्यक्ष श्रीयुत पल्लोड साहेब आहेत आणि श्रीयुत मुंद्रा साहेब सचिव आहेत, ज्यांची नावं या बोर्डावरती आहे. हे सहसंचालक मंडळ साधारणतः दोन हजार आठ पासून आजपर्यंत तेच पदाधिकारी आहेत. आता या लोकांचं अं, असं जनतेला सा- किंवा डिपॉझिटरला सांगणं होतं की आम्ही तुम्हाला नऊ टक्के व्याज देतो, एफ डी वरती साडेनऊ टक्के व्याज देतो, दहा टक्क्यापर्यंत सुद्धा त्यांनी व्याज दिलेले आहेत. त्या एक आपली जी पुंजी असते, आपली जे काही न- नोकरीतली कमाई आहे, व्यापारातली कमाई आहे, आपलं उपजीविका म्हणून या अनेक लोकांनी राष्ट्रीयकृत बँकेचा पर्याय, पोस्टाचा पर्याय सोडून या लोकांवरती विश्वास ठेवला आणि इथं लाखो रुपयाच्या ठेवी ठेवल्या. मात्र दुर्दैवानं ज्या संस्थेचं ऑडिट रिपोर्ट सहकार खात्याने दिलेले असतील किंवा त्यांच्या अंतर्गत ऑडिटर दिलेले असतील, हे अत्यंत ए दर्जाचे असताना सुद्धा या पतसंस्थेमध्ये अचानकच भ्रष्टाचार झाल्याचं उघडकीस आलं डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये. हे हे इथं मी आपल्याला नमूद करू इच्छितो, या पतसंस्थेमधला भ्रष्टाचार हे एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने झालेला आहे. हे मोडस ऑफ ऑपरेंडी ज्याला म्हणतो आपण क्राईमच्या भाषेमध्ये, एक वेगळ्या प्रकारचं क्राईम इथं घडलेलं आहे. कसं आहे तुम्हाला थोडक्यात सांगतो की काही लोकांचं आता माझं एफडी आहे समजा तीस लाख रुपये, यांच्या कर्मचाऱ्यांनी आणि संचालक मंडळाच्या संगनमतानं असू शकतंय. मी असा आज आरोप लावणार नाही, संगनमत कुणा कुणाचं आहे ते हे आता अ, सु- चौकशा सुरू आहेत, परंतु त्यांनी लोकांच्या एफडी झिरो करून टाकला अकाउंटला, त्याला व्याज मात्र हे देत राहिले. बघा कशी मोडस ऑफ ऑपरेंडी आहे, कसे हे डोकेबाज लोक आहेत. मी राजकुमार कत्ते, माझं एफडी पस्तीस लाख रुपये आहे, मला मात्र हे महिन्याला नऊ टक्क्याने व्याज दराने देत राहिले. ऑन the counter त्यांच्या अकाउंटला, त्यांच्या पीसी मध्ये सॉफ्टवेअर कंपनीची मदत घेऊन या लोकांनी माझी एफडी झिरो केली. अशा प्रकारचा एक अ, अपहार मोठा, एक मोठं कांड या पतसंस्थेमध्ये घडलं आणि हे उघडकीस आलं साधारणतः डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये. एक डिपॉझिटर या पतसंस्थेमध्ये आला, त्यांनी आपलं एफडी रिटर्न करण्यासाठी त्यांनी अप्लिकेशन केलं, एफडी मॅच्युरिटीचं कागद सादर केले. तेव्हा जेव्हा इथं काही कर्मचारी मधल्या काळामध्ये बदलीमुळे बदलल्यामुळे नव्या कर्मचारी लक्षात आलं की बाबा हे हे आठ लाखाची एफडी तर झिरो झालेली आहे. त्यांनी जेव्हा संचालक मंडळाला किंवा इतर लोकांना सांगितलं की असा असा प्रकार आहे, तेव्हा मात्र ही मंडळी अलर्ट झाली आणि या मंडळीनं अं, मग मात्र स्वतःहून पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. साधारणतः एकवीस फेब्रुवारीला यांनी तक्रार दाखल केली की यांच्या कर- कार्यालयातल्या व्यवस्थापकांनी आणि कॅशियरनी मोठा फ्रॉड केलेला आहे, अपहार केलेला आहे, अशा प्रकारे तक्रार यांनीच केली. या संचालक मंडळाच्या नियंत्रणामध्ये त्यांचे कर्मचारी काम करतात, त्या संचालक मंडळानं त्या अध्यक्ष सचिवाने अशी तक्रार पोलीसमध्ये दिलेली आहे. आता त्याची सवि- सविस्तर चौकशी चालू आहे. परंतु ज्या या मंडळाने अशा पद्धतीने कामकाज केलं की यांच्याकडे मूलभूत ज्या सेक्युरिटी असते, बँकिंग क्षेत्रामध्ये काम करणारी कुठली पतसंस्था असेल, बँक असेल, नेट बँकिंग असणे, ऑनलाईन ट्रान्झॅक्शन असणे, day to day cash tally एका कम्प्युटरच्या क्लिकवरती संचालक मंडळाला पाहणे, या कुठल्या गोष्टीचा यांच्याकडे तर अगदी मोगलाई जमान्यातलं जसं कामकाज असते, केवळ चेकवर सह्या करून ठेवायच्या आणि व्यवस्थापकाने मात्र त्याचे पैसे काढत राहायचे, अशा प्रकार झाल्यामुळे अक्षरशः पन्नास ते साठ लोकांच्या एफडी या लोकांनी झिरो करून टाकल्या आणि व्याज मात्र त्याला ते देत राहिले. यांच्या रेकॉर्डला ती एफडी झिरो झाली, पण व्याज मात्र म्हणजे असा मोडस ऑफ क्राईम तुम्हाला भारतात कुठे सापडेल असं मला वाटत नाही. अतिशय चाणक्य मंडळी आहे सगळी आणि प्रतिदेश मंडळी आहे सगळी. त्या सगळ्या लोकांवरती विश्वास ठेवून, या पतसंस्थेच्या नावावर विश्वास ठेवून आम्ही लोकांनी एफडी केले. आता आता त्याची स्टोरी अशी पुढे सुरू आहे की मग जेव्हा हा एफ आय आर दाखल झाला, संचालक मंडळाने एफ आय आर दाखल केला त्यांच्या मॅनेजरवरती, कॅशियरवरती, त्यानंतर मात्र पोलीस स्टेशननं सुद्धा यामध्ये सक्रिय सहभाग घेऊन त्यांनी सहकार खात्याला कळवलं की बाबा याच्यामध्ये नेमकं काय घडलंय याचा आम्हाला ऑडिट रिपोर्ट द्या. त्या अनुषंगानं सहकार खात्याच्या वतीनं फेब्रुवारीपासून ते आजपर्यंत ऑडिटचं काम चालू आहे. त्यांचं असं म्हणणं, आम्ही त्यांना प्रश्न करतो की एवढा विलंब का होतो ऑडिटला? आम्ही सहकाराच्या सहनिबंधकाला भेटलो, आम्ही सहकाराच्या उपनिबंधकाला जिल्ह्याच्या भेटलो, आम्ही सहाय्यक निबंधकाला भेटलो, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ऑडिट चालू आहे ते सहकार अधिकारी आम्ही त्यांनाही भेटतोय. त्या सर्वांनी आम्हाला असं आश्वस्त केलेलं आहे की तुमच्या पैशाचं सुरक्षा ठेवणे, या घटना या सोसायटीमध्ये काय, या पतसंस्थेमध्ये काय भ्रष्टाचार झाला हे शोधून काढले, त्याची पाळं मुळं खणून काढू, आम्ही हे सगळं बाहेर काढू आणि संचालका मंडळावरती पण जे दोषी आहेत ते त्याच्यावरती आम्ही कडक असं आश्वासन आम्हाला सहकार खात्याने दिलेलं आहे. ऑन the contrary पोलीसच्या अधिकारी सुद्धा आम्हाला चांगलं सहकार्य दिलेलं आहे. आम्ही माननीय जिल्हाधिकारी, आता हा झाला शासनाचा भाग आणि हा गुन्हा दाखल केलेल्या प्रक्रियेचा भाग. दुसरा भाग, आम्ही संचालक मंडळाकडे जेव्हा वारंवार येत राहिलो, बाबांनो आमचे पैसे द्या, अपहार झाला त्या दोषी तुम्ही, तुमच्या नियंत्रणाखाली हा कर्मचारी काम करतो, व्यवस्थापक असेल की कसे असेल, त्यांनी मात्र आम्हाला साधारणतः फेब्रुवारीमध्ये आणि मार्चमध्ये आमच्या एफडीच्या रकमेच्या पंधरा पंधरा टक्के रक्कम दिल्या आणि आम्हाला सांगितलं की एप्रिल, मे, जून, जुलै असं आम्ही आणखी पंधरा पंधरा टक्के रक्कम देऊ आणि तुमचं बिल करून टाकू, कारण आम्ही मार्केटमध्ये कर्ज दिलेले आहेत ते कर्ज आम्ही गोळा करून घेऊ किंवा आम्ही आमचं जबाबदारी स्वीकार करून की या सगळ्या प्रक्रियेत संचालक मंडळ जबाबदार आहे असं धरून आम्ही तुमचे पैसे परत देऊ. मात्र त्यांच्या या आश्वासनाला त्यांनी हरताळ फासलं. साधारणतः मार्चच्या नंतर त्यांनी आमच्याशी बेबनाव केला. आम्ही अनेक वेळा त्यांची विनंती केली, त्यांनी मग आमच्याशी काही काही वेळा आमच्याशी लेखी अग्रीमेंट केले की बाबा आम्ही तुम्हाला जुलैमध्ये देऊ, जूनमध्ये देऊ. नंतर मात्र जसं जसं या लोकांना लक्षात येऊ लागलं की आता पैसे त्यांचे द्यावे लागतील, इथं तर पैसा काही जमा नाही आणि आपल्या खिशातून द्यायची पाळी आली, अशा प्रकारचा जेव्हा भीती वाटू लागली संचालक मंडळाला, अपहार जर झाला, यांनी निष्काळजीपणा जर केला, अहो करोडो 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 पैसे या लोकांनी फेब्रुवारीमध्ये जेव्हा एफ आय आर दाखल केला पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या संचालक त्यांच्या व्यवस्थापकावरती आणि कॅशियरवरती श्री सोमनाथ पाटील आणि त्यांचे पंडित, त्यावेळेला त्यांनी त्यांचं अंतर्गत लेखापरीक्षण केलं होतं. त्याच्यामध्ये त्या लेखापरीक्षकाने असे ताशेरे ओढले की त्यांच्या अध्यक्षांनी आणि सचिवांनी कोट्यावधी रुपयाच्या चेकवरती रिकाम कोळ्या चेकवर सह्या करून दिले त्या लोकांना. त्यांचे मॅनेजर बँकेत काय जातो, काय पैसे उचलतो यांना खबरच नाही. आता आम्ही असं म्हणतो बाबा हे चेक असे कोरे माणूस केव्हा देतो, काहीतरी त्याचं संगनमत असू शकते, संगनमत असू शकते असं म्हणतो आम्ही. आज आरोप कुणावरती करत नाही, परंतु या लोकांच्या निष्काळजीपणामुळं, या लोकांच्या चुकीच्या मॅनेजमेंटमुळं, या लोकांच्या गैरव्यवहारामुळं आमच्यासारख्या साधारणतः दोन अडीचशे लोकांचे घर उघड्या उघड्यावरती आले. आमच्या पैशाला आज यांनी हरताळ फासला आणि ज्यांनी अपहार केला ते लोक मात्र आज खुशी आरामशीर बसले सगळे आपल्या आपल्या घरी. मी इथं आभार मानेन सहकार खात्याचे, इथं मी आभार मानेन पोलीस खात्याचे, इथं मी आभार मानेन माननीय आमदार महोदय यांचे या शहराच्या आणि लोकप्रतिनिधींचे, ह्या सर्वांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. हा लढा आता अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. सहकार खात्याचा ऑडिट रिपोर्ट थोड्या दिवसामध्ये तयार होईल आणि गुन्हे दाखल पण होतील, परंतु आमच्या पैशाचं काय हा प्रश्न आम्ही संचालक मंडळाला वारंवार विचारला. त्यांनी मात्र आम्हाला वारंवार आश्वासनं दिले, पैसे देण्याबद्दल त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं, मात्र वाटाण्याच्या अक्षता लावण्याशिवाय दुसरं आम्हाला काही मिळालेलं नाही. त्यामुळे नाईलाजानं आज आम्ही इथे बसलेलो आहोत. आमची मागणी शासनाला आहे, आमची मागणी सहकार खात्याला आहे, आमची मागणी गृह खात्याला आहे की कायद्याचा बडगा उघडावा, त्यांच्यावरती दबाव आणावा आणि आमच्या ज्या ठेवी आहेत, आमचे जे खातेदाराचे पैसे सेव्हिंग अकाउंटला आहेत ते पैसे परत द्यावेत. तुम्हाला मी खास करून सांगतो की अक्षरशः हॉटेलचा व्यवसाय करणारी मंडळी आमचे पाच चार हॉटेलचा व्यवसाय करतात, ते आमचे सौदागर हॉटेलचा व्यवसाय करतात. अनेक लोकांनी दैनंदिन कष्ट करून केवळ एफडीवरती व्याज नऊ टक्के.
आम्ही सर्व ठेवीदार, खातेदार, माहेश्वरी नागरी बहुउद्देशीय सहकारी पतसंस्थेचे ठेवीदार आहोत, खातेदार आहोत, सभासदही आहोत. मागील दोन हजार अकरा पासून या संस्थेचा दोन हजार नऊ पासून या संस्थेचा कारभार चालू आहे. परंतु मागच्या काही आठ दहा महिन्यापासून या संस्थेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अपहार झालेला आहे, भ्रष्टाचार केलेला आहे. याच्यासाठी सर्व संस्था चालक जबाबदार आहेत.
काय झाले भ्रष्टाचार म्हणजे नेमकं सांगा.
अध्यक्ष, सचिव आणि इतर जे पदाधिकारी आहेत या सर्वांनी मिळून दोन हजार अकरा पासून स्वतःच्या तुंबड्या भरायला चालू केलेल्या आहेत. ठेवीदारांचे पैसे जमा करून घेऊन परस्परच यांनी रकमा लांबवलेल्या आहेत. ठेवीदारांचा विश्वास संपादन केला सुरुवातीला आणि नंतर दोन हजार दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस या वर्षामधून बऱ्याच खातेदारांच्या ठेवीदारांच्या रकमा सर्टिफिकेट दिल्यानंतर यांच्या सिस्टीम मध्ये झिरो झालेल्या आहेत. मग झिरो आपोआप नाही होत ना. मग ह्या ह्या सगळ्या झिरो झालेल्या रकमा या संचालकांनी, या संचालक मंडळाने, अध्यक्ष सचिवांनी अपहार केलेला आहे, हे सिद्ध होतं. फुलचंद पल्लोड आणि सचिव प्रेमकिशोर मुंदडा आणि त्यांचे सर्व पदाधिकारी यांचे कर्मचाऱ्यावर यांनी नाव घेतला, नाव घेत घेतात. याच्यामध्ये भीमाशंकर पाटील म्हणून यांचे व्यवस्थापक आहेत आणि यांचे सो सोमनाथ पंडित यांचे कॅशियर आहेत. या सगळ्यांच्या वरती गुन्हे दाखल करावेत आणि आम्हा सर्व डिपॉझिटर्सचे पैसे ताबडतोब परत मिळावेत. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे, यांनी पैसा वापरलेला आहे याचा पुरावा पण आपल्याकडे आहे.
बँकेची किती सभासद आहेत आणि तुमच्या?
आमच्या ह्या ग्रुपमध्ये जवळपास अठ्ठावन्न लोक आहेत, तसं तर दीडशे दोनशे सभासद आहेत आणि टोटल आठ कोटी रुपये देणे आहे त्यांचं.
सहा कोटी देणे आहे त्यांनी, दोन कोटी दिले त्यांनी.
सहा कोटी रुपये त्यांच्याकडनं येणे बाकी आहे. यांनी इथले पैसे वापरून औषधामध्ये प्रॉपर्ट्या घेतलेल्या आहेत, यांनी इथले पैसे वापरून मार्केटमध्ये पैसे फिरवलेले आहेत, व्याजाने पैसे फिरवलेले आहेत आणि आम्हासारख्या जनसामान्यांचे पैसे जेव्हा वेळ पडली तेव्हा यांना देणे आवश्यक आहे, त्यांनी दिलेले नाही आहे.
तुमच्या कधी लक्षात आलं हे?
डिसेंबरमध्ये हे लक्षात आलेलं आहे. यांचा कर्मचारी जेव्हा पळून गेला, माझं म्हणणं असं आहे की कर्मचाऱ्याला पळून जाण्यासाठी या संस्था चालकांनीच फूस लावलेली आहे, त्याच्यावर केवळ आरोप केलेला आहे. एखाद्या दुकान मालकांनी स्वतः चोरी करावी त्याप्रमाणे यांनी स्वतः चोरी केलेली आहे आणि तो रस्ता दाखवलेला आहे त्यांच्या कर्मचाऱ्यांना. आज त्यांच्यावर घेतलेला आहे. पोलीस स्टेशनमध्ये यांनीच कंप्लेंट नोंदवलेली आहे आणि यांनी असा शो केलेला आहे की आम्ही काय केलेलं नाही आहे, कर्मचाऱ्यांनी घोटाळा केलेला आहे. बेसिकली कर्मचाऱ्यांनी घोटाळा न करता सर्व संस्था चालक, अध्यक्ष, सेक्रेटरी यांनीच हा घोटाळा केलेला आहे. ऑडिट चालू आहे. यांनी केलेला तीन चार्टर्ड अकाउंटंट लावून यांनी एक इंटरनल ऑडिट केलेला आहे. त्याच्यामध्ये त्या इंटरनल ऑडिट करणाऱ्या लोकांनी यांच्यावरच ताशेरे ओढलेले आहेत. इंटर ऑडिटरच्या कॉपीज आमच्याकडे आहेत. ऑलरेडी आम्ही एस पी साहेबांना भेटलेलो आहे, कलेक्टर साहेबांना भेटलेलो आहे, गांधी चौक पोलीस स्टेशनला आम्ही तक्रार दिलेली आहे. पण आम्हाला अशी मागणी आहे की ताबडतोब शासनाने याच्यामध्ये लक्ष घालावं आणि सर्व जनसामान्यांचे.
माहेश्वरी संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सर्व ठेवीदारांचं अपहार केलेला आहे. गेली नऊ महिन्यापासून आम्ही या लोकांना विनंती करीत आहे की काही करून सगळ्यांचे पैसे तुम्ही द्या. हा, त्यांनी आश्वासन देत राहिले आतापर्यंत. कुणाला पंधरा टक्के दिले, कुणाला वीस टक्के दिले, कुणाला काय दिलं, कुणाला काय दिलं. बाकीच्या लोकांना बाकीच्या लोकांना काही लोकांना तर मिळालंच नाही. ज्यांचे झिरो पर्सेंट झालेले आहेत त्या लोकांना तर यांनी काहीच दिलेलं नाही. आमची शासनाला विनंती आहे की सगळ्यांचे पैसे परत मिळण्याची व्यवस्था करावी.